नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. तर चला मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी मित्रांनो, तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याला खूप महत्त्व आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित केला जातो, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीजीची पूजा केली जाते. या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीचे व्रत केले जाते, विशेष पूजा देखील केली जाते. मार्गशीर्ष महिना हा हिंदू कॅलेंडरमधला नववा महिना आहे. याच महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीचं व्रत घरोघरी केलं जाते. देशातल्या अनेक राज्यात सुहासनी स्त्रिया घरात सुख शांती आणि भरभराट नांदावी यासाठी न चुकता हे व्रत करतात. मार्गशीर्ष महिना सुरू झाला असून या महिन्याचा हा दुसरा गुरुवार आहे. सहसा भगवान विष्णूची पूजा गुरुवारी केली जाते, परंतु मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीजीची पूजा गुरुवारी मोठ्या थाटामाटात केली जाते. मित्रांनो, श्री लक्ष्मीजीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात सतत वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीजीचे अनेक नावं, अनेक रूपं आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, ग्रहलक्ष्मी, सावित्री, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला असे विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्व भूती असलेल्या श्री महालक्ष्मीचे ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली, आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली. तिथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे भाद्रश्रवा तो शूर होता, दयाळू होता, प्रजादर्श होता. चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणे याचं ज्ञान त्याला होतं. अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सुरत चंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्ये होती, सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या. राजा राणीने कन्याचे नाव श्यामबाला ठेवले होते. एकदा देवीच्या मनात आले, आपण राजाच्या राजप्रसादी राहावे, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपयोग घेईल. म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्र लायली, आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली. तिला पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण ग बाई तू, कुठून आलीस, काय काम काढलंस, तुझं नाव काय?
गाव काय? काय हवे तुला? म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते. मी तुझ्या राणीला भेटायला आले आहे. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील. तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देतील. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वेश्याची पत्नी होती. तो वेश्य फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणं होतं. नवरा तिला मारहाण करी. ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली. तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर्य, सुख आणि संपत्ती देण्याचा श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने ते व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिले. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे. देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. तिने म्हातारीला पाणी दिलं, नमस्कार केला आणि म्हणाली, मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने, उतरणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. मग ती उठली व काठी टेकत निघणार तेवढ्यातच राणी तरातर महालातून बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उमटपणे म्हणाली, कोण ग तू थेरटे, इथे कशाला आलीस? जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला घालून दिलं. ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळलं नाही आणि राणीचा तो उमटपणा पाहून महालक्ष्मीने तिथून न थांबता स्वस्थानी जाण्याचं ठरवलं. राणीचा महल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केलं नि कळवळून म्हणाली, आजी रागवू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्याचे ते बोलणे ऐकून महालक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालाला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला guruvar होता.
पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केलं. तिची स्थिती सुधारली. दासीपण सोडून ती संसार सुखाने करू लागली. राजकन्या श्यामबालानेही भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मीचे व्रत केले. सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले. शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले. लवकरच श्यामबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला. तिला राजवैभव मिळाले. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने तिचा संसार सुखसमाधानाचा चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले. त्यांचे राज्य गेले, त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले. चंद्रिका राणी होती, ती स्थिती आता बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटले, पण तो तरी काय करणार? एक एक दिवस चिंतेने उगवत होता, तसाच मावळत होता. एक दिवस भद्रश्रवाला वाटले मुलीकडे जावे, तिला पाहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे. त्याचप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला. चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. राणीची दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. श्यामबालालाही ते समजलं. श्यामबाला आणि मालाधरने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला. काही दिवस जावयाच्या आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रश्रवा राजवाड्यात राहिला. आता परत जायचा विचार त्याच्या मनात घोळू लागला. जावयाला त्याने तसं सांगितलं. जावयाने संपत्ती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालेने एक हंडा भरून धन पित्याला दिलं. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरतचंद्रिकाचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्यावरचं झाकण काढले. आत पाहते तर काय, हांड्यात धन नव्हतंच, होते फक्त कोळसे. महालक्ष्मीच्या अवकृपेने हांड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकाने कपाळावर हात मारून घेतला. भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरत चंद्रिकाला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरतचंद्रिकाच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली. त्याचप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता. सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करीत होती. श्यामबालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतलं. चार दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आपल्या गावात आली. लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसांतच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले.
राज्यप्राप्ती झाली. पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना त्यांना श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही. हा राग राणीच्या मनात होता. त्यामुळे श्यामबालेचं व्हावे तसं स्वागत कोणी केलं नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण श्यामबालेला आईचा राग आला नाही. ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली. निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरलं व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. स्वगृही आपल्यावर मलाधराने श्यामबालेला विचारलं, माहेरून काय आणलंस? श्यामबालेने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं. मलाधराने झाकण काढून आत पाहिलं तर हांड्यात मिठाचे खडे. मलाधराने चकित होत पत्नीला विचारले, हे काय? या मिठाचा काय उपयोग? श्यामबाला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी श्यामबालेने कुठलाच पदार्थ मीठ घातलं नाही. सगळेच पदार्थ आळणी लागले. मग श्यामबालेने पानात थोडं मीठ वाढले. अन्नपदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग श्यामबालाला पतीला म्हणाली. मलाधरालाही तिचे म्हणणं पटले. थोडक्यात, जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नाही. नित्य नियमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करील. महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण. ओम महालक्ष्मी नमः. ओम शांती शांती शांती. मित्रांनो, तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूला बेल आयकॉन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर चला मित्रांनो, भेटूया असेच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम जय माता लक्ष्मी माता की जय.